Hi, praise Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल. चेहरा बघून लक्षात आला असणार, बराच वेळ झाला मी किचनमध्ये काम करते आणि अक्षरशः घामाची आंघोळ झालेली आहे, चिपचिपलेली आहे मी. तर बाकीचा विषय राहू देत बाकी. तर आज मला पूर्णपणे हे जे काही डायनिंग एरिया आहे तर तुम्ही बघू शकता काय अवतार आहे तो. तर ह्या पूर्ण अवताराचा आज काही करून कायापालट करणार आहे. तर रात्री कितीही उशीर होऊ देत याचा आवरणार आहे. तर याच्या आधी हे बघा, आज मस्तपैकी कोल्हापुरी झणझणीत चिकनचा बेत आहे. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखव. तर हे बघा, इथे अळणी आहे, रस्सा आहे, सुक्का आहे, खुशका राईस आहे, ज्वारीची मस्त गरमागरम भाकरी, लिंबू. तर पप्पांना कांदा द्यायचा नाही आहे, कफ होतो त्यांना, त्यामुळे तो दिलेला नाही आहे. आणि बाकी तुम्ही कट वगैरे बघताय, तो पप्पांना काढून आणि गाळूनच दिलेला आहे. बाकी इथे बघा मस्त झणझणीत रस्सा, सुक्कं, खुशका राईस, भाकरी. तर चला, मनात तरी आलेलं आहे. आता सुरुवात कशी, कुठून काय करू हा प्रश्नच पडलेला. तर किती पसारा दिसतोय ते बघा. तर सगळ्यात महत्त्वाची एक तुम्हाला म्हणजे काय म्हणतात त्याला, एक सल्ला महत्त्वाचा, की ज्या पण वेळेस ना काही आपण बाहेरून आणतो ना, डायनिंग टेबलवर ठेवणं टाळायचंच आहे. तर आधी ना छान असं डायनिंग टेबल सजवून ठेवलं होतं, त्याच्यावर जे टेबल रनर असतं डायनिंग टेबलवरचं ते वगैरे काढलेलं आहे. त्यामुळे काय होतं ना, डायनिंग टेबल जरा रिकामी दिसलं ना म्हणजे असं, तर जे कोणी येईल ते त्याच्यावर सगळं ठेवलं. आता काय झालं की आज संडे होता, तर हा जो व्हिडिओ आहे क्लिनिंगचा तो संडे आहे, संडेचा आहे. कारण फक्त एक रविवारचा दिवस असतो जो मला म्हणजे निवांत असा वेळ असतो. निवांत म्हणण्यापेक्षा सगळा दिवस कामातच जातो. एरवी दिवशी तरी जरासं, एरवी तरी जरा वेळ असतो, पण रविवार हा पूर्ण म्हणजे पूर्ण बिझी असतो. अगदी उठल्यापासून झोपेपर्यंत थोडाही इकडे तिकडे वेळ भेटत नाही. तर सकाळी चर्चला गेलेलो, चर्चवरून येताना म्हणजे लागणारी कडधान्य असतील, भाज्या असतील किंवा भरपूर जे सामान होतं सगळं घेऊन आलेले आहे. तर मी, मम्मी, पप्पा वगैरे आम्ही बसून चहा वगैरे झाल्यानंतर ना सगळ्या भाज्या वगैरे नीट करून सेपरेट करून ठेवल्या होत्या. तर आधी सगळ्यात काय केलं ना की ज्या डाळी वगैरे कडधान्य आणली होती ती भरून ठेवलेत, तर थोडक्याच लागणार होत्या, बाकी थोडं होतं सगळं. आणि हे जे काही मसाल्याचे पदार्थ आहेत, चहा पावडर आणि बाकी बारीक सारीक जे आपलं असतं, तर थोडं सामान डीमार्टवरून मागवलं होतं. तर ऑनलाईन डीमार्टचे ॲप आहे, तर बऱ्याच गोष्टी येतात. फक्त भाजीपाला आणि लूज असं कडधान्य वगैरे सोडलं ना, पॅकिंगचं जे काही असेल अगदी पनीर चीजपासून ते सगळ्या गोष्टी ऑनलाईन येतात.
आणि चार्जेसही जास्त नाही आहेत, आहेत त्या चार्जेसमध्ये फक्त शिपिंग चार्जेस आपल्याला 29 रुपये द्यावे लागतात. तर ज्या कोणाला घरच्या म्हणजे बाहेर जायला जमत नाही, तेलाचा मोठा डब्बा असेल, पॅकिंग कडधान्य असेल, बाकी बाकी गोष्टी असतील, तांदूळ वगैरे, साखर, पॅकिंग फूड सगळं मागवू शकता. तर हे काय मी प्रमोशन वगैरे करत नाही आहे, तर बऱ्याच लोकांना बाहेर जायला भेटत नाही, त्यांच्यासाठी सांगते. तर जिरे थोडे काचेच्या बरणीमध्ये आणि थोडे मसाल्याच्या डब्यामध्ये असं घालून ठेवलेलं आहे. तर सांबार मसाला शक्यतो म्हणजे पप्पांमुळे सांबार बनवते, त्यामुळे सांबार मसाला मोठंच पॅक मागवते. आणि बारीक सारीक काय ते तेल आहे, साबण आणि ते रंगीत आणि प्लेन अशा दोन्ही डांबर गोळ्या मागवलेल्या आहेत. कारण ट्रॉलींमध्ये वगैरे ना झुरळं वगैरे होतात, तर आधेमध्ये असे टाकायचे, भांड्यांमध्ये नाही, कोपरा कोपऱ्याने पांढऱ्या ज्या सफेदवाल्या आहेत डांबर गोळ्या त्या, आणि बाकी कपड्यांमध्ये बाथरूममध्ये वगैरे ठेवायला. तर हे जे पार्सल आलेलं आहे ते तुम्हाला नंतर हॉलमध्ये दिसेलच. तर जे ॲडेसिव्ह ब्रिक वॉलपेपर आहे ते अर्धवट राहिले होते, तर छान ऑफर होती म्हणून ते मागवलेले आहेत. तर ज्यावेळेस हॉलमध्ये पुन्हा ते लावेन चिटकवेन ते नक्की तुम्हाला बघायला भेटेल. तर ज्या भाज्या साफ वगैरे करून ठेवलेल्या आहेत त्या लगेचच या बॉक्समध्ये घालून ठेवते, म्हणजे डब्यांमध्ये घालून ठेवते. आणि खरंच डब्यांमध्ये ठेवल्यामुळे सुटसुटीत समजतं, राहतात व्यवस्थित. तर ज्या पण वेळेस आपण भाज्या वगैरे आणतो, म्हणजे काही सामान आणतो, लगच्या लगेच जी ती जागा आहे ठरलेली त्या तिथे ठेवायचं. आज ठेवेन, उद्या ठेवेन, नंतर ठेवे असं म्हणत म्हणत ना खूप पसारा होतो. खरंच ही गोष्ट बऱ्याच वेळेस मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता माझ्या कामाचं स्वरूप जे आहे त्यानुसार थोडंफार इकडे तिकडे जरा होतं, पण माझा परिपूर्ण असा प्रयत्न असतो की घर नेहमी नीटनेटकं आणि स्वच्छ असायला पाहिजे. पण घराच्या हाताळणी काही मी एकटी करत नाही, मी नसताना दीदी वगैरे असते, मम्मी पप्पा, त्यामुळे थोडंफार इकडे तिकडे होतं. मस्त वांगी वगैरे आणली होती, तर ती डब्यामध्ये घालून ठेवलेली आहेत. आणि ज्या रोजच्या लागणाऱ्या भाज्या आहेत त्या, तर एक एक करून असं ठरवायचं. आधी आपण मनामध्ये ठरवायचं की आपल्याला स्वच्छता कशा प्रकारची करायची आहे, कुठून सुरुवात करायची आहे, मग अजिबात गोंधळ होत नाही. तर आता तुम्ही हा पसारा बघताय, पण मी एक एक करून सगळा पसारा कसा काढते तुम्ही बघा नक्की. तर पप्पांचं जेवण झालेलं आहे. तर आजचा बेतही तुम्ही बघितलेला आहे. तर असं नाही की फक्त हे काम असतं, याच्यासोबत स्वयंपाक करायचा असतो, बाकीच्या गोष्टी असतात. तर आज म्हटलं जाऊ दे, स्वयंपाकाचा व्हिडिओच नको करायला, कारण बऱ्याच वेळेस तुम्ही कोल्हापुरी पद्धतीचे जेवण असेल किंवा इतर सगळ्या बघतच असता. तर आज म्हटलं फक्त स्वच्छतेचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूयात.
तर कांदा बटाटा त्या जाळीमध्येच ठेवते मी. तर पालेभाज्या इतक्या महाग झालेत, तर असो सगळ्याच गोष्टींचे म्हणजे सगळ्याचेच रेट वाढतात, कमी जास्त होतात, पण शेतकऱ्यांचा देखील विचार केला पाहिजे. तर मी एक भाजीवाल्यांची मुलगी आहे, त्यामुळे मी या गोष्टी अगदी चांगल्या जवळून समजू शकते त्या भावना. त्यामुळे लगेच बाकी सगळ्याच लोकांना ऑब्जेक्शन नसतं, भाजी वगैरे महाग झाली तरच ऑब्जेक्शन असतं. तर आता 44 रुपये पेंडी घेऊन आलेले आहे मी कोथिंबीर. तर बाकी आपण इतकं महाग जरी झालं तरी खायचं ते खातो. आता सोनंच बघा ना, इतकं महाग झाले तरी काय खरेदी करायचं आपण राहतो का? नाहीच. घेणारे कितीही महाग होऊ देत, स्वस्त होऊ देत, घेतातच. मग ह्या तर भाजीपाला वगैरे जीवनावश्यक वस्तू आहेत, त्या घेतल्याच पाहिजेत. तर भडंग त्या दिवशी तुम्ही बघितलं होतं, अगदी एकच दिवस झालेला आहे, 2 दिवस करून. तर अर्ध्यापेक्षा जास्त भडंग संपलाय. तर तो टोपामध्ये म्हणजे पातेल्यात तसाच होता, तो डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवलेला आहे. मस्त असे फ्रेश फ्रेश टोमॅटो. तर आठवड्यातून एकदा भाजी आणते, पण अगदी व्यवस्थित म्हणजे आम्हाला लागणारी इतकी आणते. टोमॅटो, कांदे, बटाटे वगैरे जास्त आणते, कारण ते म्हणजे अगदी 2 आठवडे जाऊ शकतात. तर तो डायनिंग टेबल कमी आणि तो स्टोअर एरिया जास्त असा वाटतोय खरं तर, बघू शकताय तुम्ही. तर घरामध्ये बऱ्याच वेळेस असं असतं बघा, जितकी जागा जास्त तितका पसारा आणि तो गबाळा जास्त असतो. त्यामुळे जितक्याच तितकं मोजकं ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर ॲक्च्युली जो खाऊचा डब्बा होता ना, त्यामध्ये चटणी घातलेली आहे, म्हणजे मसाला करून आणला तो, तर अजून चटणी भरायची आहे. तर जी चिनी मातीची बरणी आहे चटणीची, ती काढून घासून वगैरे ठेवले. तर तो व्हिडिओ बनवायचा होता की चटणी कशी भरायची वगैरे काय, पण तो वेळच भेटत नाही आहे. तर धान्य आणल्यानंतर वगैरे दळपाच्या किंवा इकडे ते भाज्या वगैरे आणलेल्या सगळ्या पिशव्या वगैरे इतरत्र अशा पडलेल्या आहेत, तर त्याआधी सगळ्या एकत्र करून ठेवते. तर शक्यतो डायनिंग टेबलच्या इथे इतका पसारा नसतो, असतो नाही असं नाही, घर आहे म्हटल्यानंतर जिथे घर तिथे पसारा असणारच. <clears throat> पण यावेळेस जरा जास्तच पसारा झालेला. तर आधी सगळा पसारा काढून ठेवते. कसं होतं ना, मी नसताना कोणतरी घरी आलं, काहीतरी घेऊन वगैरे येतात, मग ते घेतलं तर मम्मीचं कसं होतं ना पटकन की माझी ठेवण्याची जागा किंवा मी कुठल्या डब्यात काय ठेवते हे पटकन तिच्या लक्षात येत नाही. मग सगळ्यांना सवय झाली, काय आणले की चला डायनिंग टेबलवर ठेवूयात किंवा डायनिंग टेबलच्या खाली ठेवूयात, मग रितू ठेवेल. आणि माझं असं होतं की म्हणजे वेळ अपुरी असल्यामुळे रोजच्या रोज त्या गोष्टींकडे थोडं दुर्लक्ष होतं. तर डायनिंग टेबल मधलं सगळं काढलेलं आहे आणि व्यवस्थित आतल्या बाजूने पुसून घेते, कारण खूप धूळ वगैरे बसते.
तर फ्रीजमधले जे मॅट वगैरे आहेत आणि डायनिंग टेबलवरचे जे काही प्लेसमॅट आहेत ते पण इथेच ठेवलेले आहेत. तर इथे छान अशी छोटीशी जागा आहे आणि तिथे काहीतरी असं डेकोरेटिव्ह पीस वगैरे असे काहीतरी ठेवायचे आहेत, पण इथे बाकीचंच ठेवणं होतं. तर मिठाच्या पिशव्या, तेल वगैरे सगळं एकदम मागवलेलं आहे. तर हल्ली मी 15 लिटरचा, आधी ना आमच्याकडे नेहमी तो म्हणजे पत्र्याचा डब्बा येतो तेलाचा, तो मोठा म्हणजे असायचा, पण आता ओतायचा वगैरे जरा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी एकतर 5 लिटरचा डब्बा मागवते, नाहीतर मग पिशव्या मागवते. तर हे रेशनिंगचे तांदूळ आहेत, आणल्यानंतर इथेच ठेवलेत. तर आज सगळं काही व्यवस्थित जागच्या जागी ठेवणार आहे. तर कांदे, बटाटे ते वगैरे व्यवस्थित ठेवलेत. तर फणस आणला होता, तोही कापायचा, तुम्हाला दाखवायचा, ते राहूनच गेलं. तर फणस कापून गरे खाऊन त्याच्या बिया देखील सुकवून ठेवलेल्या आहेत. आता डायनिंग टेबलच्या खालचा तरी एरिया रिकामा केलेला आहे. आता हे बघा काचेवर काय पसारा आहे ते बघा, ती काच पण म्हणत असेल किती ओझं माझ्यावर. तर काय करायचं, एक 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 करत बिचार <laughs> ते त्याच्यावर सगळं असं ठेवलेलं आहे. त्यामुळं खरंच मी सांगते की एक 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 असं ठेवत गेलो ना तर खूप पसारा होतो. तर हे बघा सुंदर अशी बायबलमधली वचनं आहेत, हे पोस्टर्स आहेत, ते लावायचे आहेत. मला पण आणून ठेवलेले 15 दिवस होऊन गेले त्याला, पण तो वेळच नाही आहे. खूप सुंदर सुंदर वचनं आहेत. तर हॉलमध्ये ज्यावेळेस मी हे लावेन ना, नक्की तुमच्यासोबत ते शेअर करेन. तर घरामध्ये नेहमी एक आध्यात्मिक असं वातावरण पाहिजे, कोणतीही गोष्ट मनातून पाहिजे अशी, पण घरामध्ये असेल तर पटकन लक्ष जातं, वाचन होतं आणि मनामध्ये देखील मग त्या गोष्टी अशा रुजल्या जातात. तर आशू अजून सुट्टीवरून आलेला नाही आहे, बघू त्याला आणायला जायचा विचार आहे, मग तुमच्यासोबत नक्की भेट करून देईन. तर मुलं घरी नसेल तर खूप वेगळं वाटतं. मी तरी दिवसभर कामात असते त्यामुळे काय नाही, पण इतकं रिकामं रिकामं वाटतं घर. पण माझ्यामुळे काय होतं ना की त्याला कुठे जायला भेटत नाही, त्यामुळे आता मोठा झाला आहे जरा तो, मग त्याचं असतं की मम्मा तुला यायला भेटत नाही तर मी तरी जातो. मग यावेळेस त्याला म्हटलं बाबा मग सुट्टी तुझी मनसोक्त तू एन्जॉय कर, आणि आजोळ आहे, घर आहे, तर तो राहू शकतो तिकडे, काय प्रॉब्लेम नाही. तो एकटाही राहतो, त्यामुळे म्हणजे इतकं मला आशूचं असं टेन्शन आलं नाही की मम्माच पाहिजे, डॅडीच पाहिजेत असं काही नाही. आणि त्यामुळे मग त्याच्यामुळे शशी पण तिकडेच आहेत. तर हे बघा काचेवरचा सगळा पसारा काढलेला आहे आणि झाडू मारते. तर शोपीस वगैरे खूप आवडतात, पण त्यांची स्वच्छता आणि काळजी तितकीच महत्त्वाची असते. तर वरचेवर झाड लोट पुसणं हे वगैरे करणं खूप गरजेचं आहे. तर बिझनेस आणि जॉब करणाऱ्या स्त्रियांचं कसं असतं ना की अर्धा जीव म्हणजे घरातल्या कामामध्ये आणि अर्धा जीव असा बाहेर अडकलेला असतो. मला तर खूप हौस आहे संसाराची, हे पाहिजे ते पाहिजे, नाही असं काहीच नाही.
तरी मी माझ्या परीने जितकं होईल तितकं म्हणजे सगळ्या गोष्टी मॅनेज करण्याचा प्रयत्न करते. तर आवड जपायची, त्यातनं ॲडजस्टमेंट करायची, काय करणार. तर नंतर कॉलिनने वगैरे पुसणार आहे. इथे मी फक्त थोडासा पाण्याचा शिंतोडा मारलेला आहे आणि सॉफ्ट एका कापडाने छान काच पुसून घेते. तर काचेवर काय तसे डाग वगैरे नव्हते, पण सामान ठेवून वगैरे ना थोडं काय म्हणतात त्याला, थोडी धूळ वगैरे होती. तर जिथे असं मला चिकट वाटते मी नखाने ते काढत होते आणि पाणी टाकून फक्त पुसले तरी किती छान चकचकीत काच दिसते ते बघा. तर कॉलिन कुठे ठेवला मला भेटतच नव्हतं, नंतर मग कॉलिन लावून पुन्हा एकदा पुसून घेईल. तर हे बघा, टेबल रनर धुवून वगैरे ठेवलं होतं. तर असं काहीतरी छान डेकोरेटिव्ह केलं ना तर दिसायला इतकं आकर्षक दिसतं, त्यामुळे मग पसारा ठेवण्याची इच्छाच होत नाही. त्यामुळे मी नेहमी सांगत असते, आपलं घर छोटं मोठं, मॉड्युलर नॉन मॉड्युलर कसंही असो, आपापल्या परीने ते स्वच्छ नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न करायचा. खूप साऱ्या भरमसाठ अशा काय म्हणतात त्याला शोपीस दिखाव्याच्या वस्तू असतील तरच घर सुशोभित असतं असं काही नाही. आपल्याकडे जे आहे जसं आहे त्यामध्ये देखील आपण आपलं घर सजवू शकतो. पण जर आपल्याकडे काही गोष्टी आहेत तर त्याचा उपभोग घ्यायला काही हरकत नाही. तर बघा इथे कॅन्डल ठेवलेले आहेत, छोटासा तो आर्टिफिशियल फ्लॉवर पॉट आहेत आणि तिथे बदामची एक बरणी आहे, कारण बदाम भिजत घालायला आठवतच नाहीत. तर आठवत नाहीत म्हणून बदाम खायचे, पण बदाम खायला ते भिजत घालायला देखील आठवत नाहीत, म्हणून ती बरणी अशी समोरच ठेवलेली आहे. तर बघा हे किती सुंदर दिसतंय. थोडासाच कोपरा तो स्वच्छ केलाय, पण इतकं भारी वाटत होतं, इतकी पॉझिटिव्ह वाईब्स येत होती. तर छान वाटतं. घरातलं वातावरण नेहमी सकारात्मक असलं पाहिजे आणि स्वच्छता हे त्याचं काय म्हणतात त्याला स्रोत आहे. जिथे शिस्त तिथे ख्रिस्त हे आम्हाला शिकवण्यात आलेलं आहे. तर फक्त टोमॅटोची एक बुट्टी तिथे ठेवले. आणि खरंच आहे, घरात स्वच्छता असेल तर यश बरकत हे येतं. घरामध्ये अजिबात पसारा नाही पाहिजे. तर आपलं घर नेहमी स्वच्छ ठेवायचं. अचानक कोणी येऊ दे नाही येऊ दे, आपण जरी आलं तर आपल्याला आपलं आपलं घर असं छान मनमोहक असं वाटलं पाहिजे, प्रसन्न वाटलं पाहिजे. तर मस्त कॅन्डल लावते आणि इतका छान असा वास येतो ना. तर आहेत त्या काय म्हणतात त्याला गोष्टींचा उपभोग घेतला पाहिजे. तर बघा अगदी झटकेपट किती स्वच्छ आणि सगळं आवरलेलं आहे. फक्त लादी पुसायची आहे, ती मी पुसून घेईन. आशा आहे आजचा हा स्वच्छतेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा.
आणि काय प्रॉब्लेम झाला आहे, काय नोटिफिकेशन येत नाही आहेत की सगळेजण गावी गेलेत मला माहीत नाही आहे, किंवा तुम्हाला व्हिडिओ आवडत नाही आहेत, नक्की कमेंट करा. कारण व्ह्यूज फार कमी येतात. व्ह्यूज म्हणजे कोणी चोरले मला माहीत नाही, पण देवबाप नक्की ते यश देईल आणि पुन्हा माझे व्ह्यूज वाढायला सुरुवात होईल. तर stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye. Video बघितला म्हणून तुमचे आणि घर स्वच्छ करण्यासाठी मला सहाय्य केलं म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताचे खूप मनापासून आभार. Bye bye.